तर कर्जमाफीच्या वेळेला आर्थिक शिस्तीचे धडे देतात सतेज पाटलांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. पार्थ पवारांची चौकशी करा, अजित पवारांचा राजीनामा घ्या असं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी ही मागणी केली आहे. 70,000 कोटी पचले म्हणून सगळंच पचेल असं नाही असं राजू शेट्टी यांनी म्हणत अजित पवारांवर निशाणा साधलाय.
आता टक्केवारीनं भागत नाही, आता डायरेक्ट 100% जमिनी घ्यायच्या आणि त्याचा कर देखील माफ करायचा. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याची कर्जमाफी मागताना आर्थिक बेशिस्त, तुम्ही आर्थिक शिस्त लावा म्हणून प्रवचन करायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र इकडं सरकारचं उत्पन्न बुडवायचं काम त्या ठिकाणी होतंय. मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की चौकशी कसली करताय, स्थगिती द्या, एक लाईनची ऑर्डर काढा ताबडतोब की हा व्यवहार आम्ही रद्द करत आहोत, हा व्यवहार आम्ही रद्द करत आहोत. जाऊ दे त्यांना कोर्टात.
या अजितदादा पवार यांच्या पुत्रानं 1800 कोटीची संपत्ती 300 कोटीत घेतली, त्या सुद्धा स्टॅम्प ड्युटी त्यांनी 21 कोटी बुडवली. याची सखोल चौकशी करावी आणि खरं तर ajit pawar यांचा राजीनामा याच्यामध्ये घेतला पाहिजे, तरच याच्यामध्ये सखोल चौकशी होईल. नाही हे प्रकरण दाबण्यासाठी ajit pawar हे पूर्ण ताकद लावतील आणि त्यांच्या पुत्राला कुठेतरी बाहेर काढण्यासाठी सही सलामत त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. आणि अगदी आमच्या महार जमातीतील लोकांची ही जमीन बळकावण्याचा हा अजित पवारांचा केविलवाणा प्रयत्न आहे. यापूर्वी सुद्धा अजित पवारांनी अशा अनेक गडगंज संपत्ती कमवताना अनेक जमिनी हडप करण्याचं काम केल्याच्या सुद्धा अनेक चर्चा आहेत.
कलेक्टर म्हणतात की ही जागा सरकारची आहे, या जागेचा व्यवहार झालाच कसा आणि झाला असेल तर तो याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे, कारण ही जागा सरकारची आहे म्हणजे ती पूर्वी वतनाची जागा होती असं म्हटलं जातं. त्या वतनातून ती सरकारकडे आली, मग ती परत कशी गेली? शिवाय या जागेचं जे मूल्यांकन करण्यात आलेलं आहे ते 300 कोटी रुपये दाखवण्यात आलं आहे. वास्तविक हा परिसर पाहता ही जागा 2000 कोटीपेक्षा जास्त रुपये किमतीची असेल, परंतु याच्यामध्ये जर नियमाप्रमाणे शुल्क भरलं असतं, मुद्रांक शुल्क, तर 21 कोटी रुपये भरायला लागले असते.
अक्षरशः घाई गडबडीनं स्टॅम्प ड्युटी चुकवून, स्टॅम्प ड्युटी कमी करून हा सगळा मोठा घोटाळा झाला आहे. आणि त्यामुळं खरं तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. असे व्यवहार, कारण पुण्यासारख्या शहरातल्या ठिकाणी ज्याची इंचामध्ये करोडो रुपये किंमत होते, अशा जमिनी जर अशा कोणी लाटायला लागलं तर बरोबर नाही. 70,000 कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कोणी समजायचं काही कारण नाही.